मी संघाच्या मुशीत वाढलेलो आहे, ते मला माहिती आहे काय काय नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की सगळ्यात मोठा पुढाकार घेणारा माणूस मी. आमच्या गावामध्ये जामनेरमध्ये एवढं मोठं शहर आहे, एकही पुतळा नव्हता. गेल्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेबांचा पुतळा जिल्ह्यात दोन तीन जिल्ह्यात नसेल एवढा मोठा भव्यदिव्य पुतळा मी त्या ठिकाणी उभा केला. त्यांचं स्मारक त्या ठिकाणी उभं केलं. सगळे लोक किती आनंदित आहेत. मिरवणुकीमध्ये अशी एकही मिरवणूक नसते की त्या मिरवणुकीमध्ये मी नसेल, कधीच नसते. तुम्ही विचारा. पण आता अनावधानाने एखादं नाव घ्यायचं राहून गेलं आणि म्हणून मला वाटतं त्याच्याबद्दल एवढं गोंधळ कशासाठी, कशासाठी? हा काही फार मी जाणीवपूर्वक काहीतरी अर्वाच्य बोललो, उलटं सुलटं बोललो, पण नाव राहिलं म्हणून तुम्ही एवढं त्याचं हे करावं, मला काही समजलं नाही हा विषय. तर कसा आला हा विषय, कशामुळे आला, असं नाही आहे. आता प्रजासत्ताक दिन होता, ठीक आहे, मी म्हटलं भारत माता की जय, वंदे मातरम, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तीन गुण असल्या बाबासाहेबांचं समजा अनावधानाने माझं नाव राहून गेलं, राहून गेलं, त्याबद्दल मी तात्काळ दिलगिरी व्यक्त केली. म्हटलं नाही, त्या भगिनीच्या भावना दुखावल्या असतील, मी दिलगिरी व्यक्त करतो.